नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पेशल म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. तर ती महत्त्वाची गोष्ट काय आहे? तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपली जी डबल ओ अकॅडमी आहे यांनी एक महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा आयोजित केलेली आहे, एक स्कॉलरशिप आयोजित केलेली आहे, बरोबर. तर मित्रांनो, जी महत्त्वाची गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपली जी ही महाराष्ट्र स्कॉलरशिप परीक्षा टेस्ट होणार आहेत, ही स्कॉलरशिप टेस्ट जे मुले देत आहेत ते मुले आपल्या वर्ग दहावी, पाचवी ते दहावीपर्यंत आहेत, बरोबर. पण मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपण जेव्हा कोणत्याही स्कॉलरशिप टेस्ट द्यायला जातात त्यामध्ये आपल्याला हॉल तिकीट भेटतात किंवा आपली स्वतःची काही शाळेची किंवा आपली पत्र असतात, तर ती कोणती पत्र असतात, तर ती आपली शाळेची पत्र असतात, बरोबर. तर बघा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमची जी अकॅडमी आहे त्यांनी एक पत्र तयार केलेलं आहे शाळेची, त्या मुलांसाठी ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ते फिल कसं करायचं आहे किंवा त्यामध्ये फोटो कसं काय काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्याला माहिती पाहिजे आपली जी एम एस टी परीक्षा होते म्हणजे आपली जी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा होत आहे त्याबद्दल थोडीशी माहिती पाहिजे आपल्याला. तर पाहूया, आपल्याला माहिती आहे ही जी परीक्षा होते आहे ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये होणार आहे, बरोबर. यामध्ये आपल्याला एकूण दोन राऊंड आहेत. किती? तर एकूण दोन राऊंड आहेत. पण त्या दोन राऊंडमध्ये आपल्याला आपल्याला माहिती आहे वर्ग पाचवी ते दहावी पर्यंत आहेत. तर मित्रांनो, आपली जी वर्ग पाचवी ते दहावी पर्यंत आहेत त्यामध्ये आम्ही काय केले आहे, तर त्यामध्ये आपण दोन डिवाइड केलेले आहेत, ग्रुप ए आणि ग्रुप बी, बरोबर. तर ग्रुप ए मध्ये आपल्या पाचवी ते सातवी वर्ग म्हणजे ग्रुप अ म्हणजे गट अ बोलू शकतात. ग्रुप ए मध्ये आपली जी विद्यार्थी होणार आहेत तर ती विद्यार्थी पाचवी ते सातवी पर्यंत होणार आहेत त्यामध्ये, आणि जे ग्रुप बी आहे त्यामध्ये आठवी ते दहावी पर्यंत ग्रुप बी आहे. तर मित्रांनो, ग्रुप अ म्हणजे गट अ पाहूयात, याची पात्रता काय, वर्ग पाचवी ते सातवी आहेत. आपली जी परीक्षा होणार आहे ती सात जानेवारी दोन हजार चोवीस ला होणार आहे. तर किती? सात जानेवारी दोन हजार चोवीस ला. त्यानंतर आपली परीक्षा सकाळी दहा ते साडे अकरा, सकाळी दहा ते साडे अकरा म्हणजे एक एक एकूण नाईन्टी मिनिटसाठी ही परीक्षा होणार आहे. त्यानंतर गट बी मध्ये पाहूया तर पात्रता आठवी ते दहावी, बरोबर. दिनांक काय आहे तर सात जानेवारी दोन हजार चोवीस, वेळ सकाळी दहा ते साडे अकरा, म्हणजे सेम आहेत, फक्त ग्रुप चेंज आहेत. ही झाली आपली राऊंड वन. आपल्याला माहिती आहे आपली राऊंड वन कशी होणार आहे, तर ती ऑनलाईन होणार आहे. ऑनलाईन मोडवर आपली राऊंड वन होणार आहे, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही असा तुम्ही ही देऊ शकतात, बरोबर. पुण्यामध्ये असा, नागपूरमध्ये असा, औरंगाबादमध्ये कुठेही असा, मुंबईमध्ये तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. तर मित्रांनो, ही राऊंड वन जी आहे, जर तुम्ही राऊंड वन क्वालिफाय केले, जर तुम्ही राऊंड वन क्वालिफाय केले तर त्यांच्यासाठी राऊंड टू आहेत जे की आपली ऑफलाईन होणार आहे.
कशी होणार आहे? तर ती आपली राऊंड टू ऑफलाईन होणार आहे. त्यामध्ये आपल्याला गट अ आणि गट बी सेम आहे ॲज it is, पण आपली जी राऊंड टू आहे ती अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला होणार आहे. कधी तर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस, वेळ सेम आहे दहा ते साडे अकरा. आणि यामध्ये गट ब मध्ये पण आठ ते दहा, आठ ते आठवी ते दहावी पात्रता आहे. दिनांक आपली अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा ते साडे अकरा. ही आपली ऑनलाईन मोडवर असणार आहे. बघा, टेस्ट सोडवण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा. म्हणजे जर तुम्हाला टेस्ट सोडवायचं असेल तर या लिंकवर तुम्ही क्लिक करू शकतात आणि डेमो टेस्ट सोडवू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही आता विचार करत असेल आता आपली जी ऑफलाईन टेस्ट होणार आहे ती कुठे होणार आहेत? तर मित्रांनो, आपली जी ऑफलाईन टेस्ट होणार आहेत ते आपले पुणेमध्ये होणार आहेत. आमची जी अकॅडमी आहे डबल ओ अकॅडमी पुणेमध्ये तिथे होणार आहेत. तर ही तर झाली आपली राऊंडची. तुम्हाला माहिती आहे आपली जी परीक्षा होत आहे ती किती लाखांची आहे? तर मित्रांनो, आपली जी ही डबल ओ अकॅडमीने ही परीक्षा एम एस टी म्हणजे महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा, इंग्लिशमध्ये महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट एक्झाम ही जी होत आहे ती चोवीस लाख, बघा किती तर चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट आहे. आपली वेळ आणि दिनांक माहिती, पात्रता दहा पाचवी ते दहावी. जर तुमची कोणतीही मित्र असेल, मैत्रीण असेल, क्लासची असेल, क्लासमेट असेल किंवा आपली ट्युशनची फ्रेंड असेल किंवा आपले मित्र आपले जे बाहेर फिरायला जातात किंवा कुठेही तुमचे भाऊ बहीण असेल, जर ते पाचवी ते दहावीपर्यंत आहेत, जर ते वर्ग पाचवी ते दहावीपर्यंत आहेत त्यांना तुम्ही सांगू शकतात की आमची जी डबल ओ अकॅडमी आहे ही भव्य स्कॉलरशिप टेस्ट चोवीस लाखांची रुपये चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट आयोजित केलेलं आहे त्यांनी, तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. बघा, आता आपण स्कॉलरशिपचे फायदे पाहणार आहोत. आपले स्कॉलरशिपमध्ये तीन प्राईज आहेत, फर्स्ट प्राईज, सेकंड प्राईज आणि थर्ड प्राईज. ते जे फर्स्ट प्राईज आहेत त्यांच्यासाठी तीन हजार रुपये प्रति महिना आहेत. किती महिन्यासाठी? तर चोवीस महिन्यासाठी, म्हणजे दोन वर्ष. बघा, दोन वर्ष दोन वर्ष दर महिन्यामध्ये तुम्हाला चोवीस हजार म्हणजे तीन हजार दर मंथला तुमची अकाउंटमध्ये जमा होईल, बरोबर. त्यानंतर आपली जी फर्स्ट प्राईज आहे ती प्रतिवर्ग विजेता आहेत, म्हणजे पाचवी सात सहावी सातवी आठवी प्रतिवर्गमध्ये आपल्याला एक एक विद्यार्थी आपण फर्स्ट प्राईज देणार आहोत. म्हणजे आपली जर दोन वर्ष दोन वर्षाची रक्कम पाहूयात तर किती झालं, तर प्रति विद्यार्थी रक्कम बहात्तर हजार. बघा, बहात्तर हजार असं एकूण आपली सहा विद्या वर्गामध्ये सहा विद्यार्थी होणार आहे. त्यानंतर सेकंड प्राईज आपण एक हजारचं ठेवणार आहे चोवीस महिन्यासाठी, म्हणजे प्रत्येक वर्गातील तीन विद्यार्थी ही आपण सेकंड प्राईज देणार आहोत. पूर्ण एकूण चोवीस हजार, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांना चोवीस हजार, तीन विद्यार्थी प्रत्येक वर्गातील तीन विद्यार्थीला सेकंड प्राईज भेटणार आहे ते चोवीस हजारची. किती महिन्यासाठी? तर चोवीस महिन्यासाठी. Same as it is third prize आहेत पाचशेसाठी चोवीस महिन्यासाठी एकवीस म्हणजे दर वर्गामध्ये एकवीस विद्यार्थ्यांना पाचशे म्हणजे थर्ड प्राईज भेटणार आहेत तर बारा हजार. किती तर बारा हजार. एकूण आपल्याला असं एकशे सव्वीस विजेता आहेत. तर बघा, ही झाली आपली सूचना, बरोबर, की आपली ऑनलाईन टेस्ट आहेत, ऑफलाईन टेस्ट आहेत. ऑनलाईन राऊंड वन क्लिअर झाला तर आपली ऑफलाईन टेस्ट होणार आहेत. आपली जी परीक्षा होत आहे ती किती लाखांची, हे सगळं झालं. आता आपली जी मेन टॉपिक आहे ती म्हणजे विद्यार्थी ओळखपत्र. काय विद्यार्थी ओळखपत्र? तुम्ही मला सांगा, आपण आयडेंटिटी कार्ड घेता, आपण शाळेमध्येही जाण्यासाठी आपल्याला काय पाहिजे? आयडेंटिटी कार्ड पाहिजे, बरोबर. तर आपण ही जी एक्झाम घेत आहे बघा, चोवीस लाख रुपयांची भव्य एक्झाम आहे, ह्याच्यासाठी पण म्हणजे इम्पॉर्टंट झालं ना. जर तुमच्याकडे ओळखपत्रच नसेल तर तुम्ही परीक्षा कसं देणार आहेत, बरोबर. तर तुम्हाला मी सांगते, ही आपली ओळखपत्र आहेत. लिंकमध्ये तुम्हाला ह्या ओळखपत्राचे मी लिंक ठेवते, तुम्ही झेरॉक्स, तुम्ही पी डी एफ डाउनलोड करा. त्यानंतर तुम्ही झेरॉक्सच्या दुकानावर जाऊन तुम्ही याची झेरॉक्स काढून तुम्ही हे फिल करा. पण आता फिल कसं करणार आहेत तर तुम्हाला मी सांगते. इथे बघा, इथे आपल्याला तुमची पूर्ण नाव, तुमचे नाव, पप्पांचे नाव आणि तुमचे आडनाव, पूर्ण नाव, बरोबर. त्यानंतर आपली वर्ग, तुम्ही पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी कोणती वर्गमध्ये आहेत ते वर्ग लिहा. त्यानंतर तुमचे डेट ऑफ बर्थ, जन्मदिनांक म्हणजे तुमची डेट ऑफ बर्थ गरजेचे आहेत, कारण की आपली डेट ऑफ बर्थ खूप गरजेचे आहे. त्यानंतर तुमची ॲड्रेस काय, तुमची ॲड्रेस काय हे लिहा. तुमची तालुका किंवा शहर, तुम्ही औरंगाबाद, मुंबई, कोणत्या शहर त्या लिहा, जिल्हा लिहा. ही झाली तुमची माहिती. आणि इथे बघा, इथे आपल्या पासपोर्ट साईज फोटो पाहिजे. किती तर पासपोर्ट साईज फोटो पाहिजे. आणि इथे तुमची पिनकोड लिहा, पिनकोड. तर ही झाली आपली स्टुडंट इन्फॉर्मेशन. यानंतर आपला स्कूल इन्फॉर्मेशन पाहिजेत, कारण की आपण ही स्कॉलरशिप देत आहेत वर्ग. तर इथे तुमची शाळेचे नाव पाहिजे, तुमची कोणत्या स्कूल आहे ते स्कूलचे नाव पाहिजे. त्यानंतर तुमची स्कूलची पत्ता पाहिजेत, काय तर स्कूलची पत्ता पाहिजेत, कोणती शहरमध्ये ते स्कूल आहे ते पाहिजे, जिल्हा कोणती आहे ते पाहिजे. त्यानंतर विद्यार्थी किंवा पालक, तुमची तुमची नंबर किंवा तुमचे वडिलांचे नंबर, म्हणजे तुमचे पप्पा, मम्मी, भाऊ, बहीण कोणीही असू द्या, पप्पा म्हणे मम्मीचे नंबर कंपल्सरी आहे. त्यानंतर तुमचेही किंवा भाऊ बहीणचे नंबर झाले तरी चालेल. इथे तुमचे नंबर लिहा आणि तुमची शाळेची पिनकोड काय हे लिहा. ही तर झाली आपला फिलअप, बरोबर. ही झाली आपला फिल, म्हणजे आपल्याला कसं फिल करायचं आहे, फोटो, तुमची स्टुडंट इन्फॉर्मेशन, त्यानंतर स्कूल इन्फॉर्मेशन, हे सगळं झालं. आता जी महत्त्वाची गोष्ट आहे तर काय आहेत तुमची, हे झाले. महत्त्वाची गोष्ट काय आहे तर मुख्याध्यापक सही व शिक्का. तुमचे जे प्रिन्सिपल आहेत, शाळेची प्रिन्सिपल आहेत, त्यांची आम्हाला सही किंवा शिक्का पाहिजे. म्हणजे तुमची स्कूलची स्टॅम्प चालेल किंवा तुमची प्रिन्सिपलची स्कूलची स्टॅम्पवर सही पाहिजे. हे काय आहे ते आपला खूप इम्पॉर्टंट आहे. तरीही आपल्याला माहिती होणार ना की तुम्ही या स्कूल किंवा या शाळेमध्ये आहेत, बरोबर.
तर आपली जी विद्यार्थी ओळखपत्र ही मेन टॉपिक होती ती तुम्हाला मी दाखवले की आपल्याला कसं फिल करायचं आहे, नाव वगैरे सगळं झालं. मेन चीज काय आहे तर मुख्याध्यापक सही व शिक्का, कारण की आपल्याला माहिती पाहिजे की तुम तुम्ही हे तुमच्या प्रिन्सिपलला बोलून करतायत, बरोबर. तर मित्रांनो, ही झाली आपली जी आजची टॉपिक होती, आपले संपलं. आता मित्रांनो, तुम्ही परीक्षा द्या, आपली सात जानेवारीपासून परीक्षा आहे. जर तुमची मैत्रमैत्रीण कोणीही असेल त्यांनाही सांगा तुम्ही, आपण भेटूया. सॉरी, बघा मित्रांनो, आपली जी डबल ओ अकॅडमी आहे, म्हणजे जी ही परीक्षा आयोजित करणार आहेत, ह्यांची एक ॲप आहे, म्हणजे आमची एक ॲप आहे. त्या ॲपचे नाव काय तर डबल ओ अकॅडमी पुणे या ॲपचे नाव आहे. या ॲपमध्ये तुम्हाला कोर्सेस भेटणार आहेत, ऑनलाईन कोर्स आहे, टेस्ट ऑफ ऑनलाईन कोर्स आणि टेस्ट ॲपवर तसेच लॅपटॉप आणि कम्प्युटरवर सुद्धा उपलब्ध आहेत. ही आमची काय आहे तरी आमची मोबाईल नंबर आहेत. मोबाईल नंबरवर तुम्ही जर तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन पाहिजे तर तुम्ही या मोबाईल नंबरवर कॉल किंवा तुम्ही या मोबाईलवर व्हॉट्सअपही करू शकतात. ही आमचे टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही टेलिग्राम चॅनलवर टेलिग्राम ग्रुपवर जॉईन व्हा आणि आपली जी स्कॉलरशिप परीक्षा आहे त्याची लेटेस्ट अपडेट घ्या. त्यानंतर हे आमचे इंस्टाग्राम I D आहेत, डबल ओ अकॅडमी माय पुणे ही आपली इंस्टाग्राम I D आहेत. त्यानंतर आपली ही यूट्यूब चॅनल आहेत, बरोबर. यूट्यूब चॅनलवर जावा, तुम्हाला तिथे स्कॉलरशिपची खूप सारी माहिती भेटणार आहे. आपली स्कॉलरशिप कधी होणार आहे किंवा काय काय स्कॉलरशिपची सगळी माहिती तुम्हाला यूट्यूबवर भेटणार आहे. आणि आपली जी स्कॉलरशिप परीक्षा होत आहे तीही त्याचीही अपडेट तुम्हाला यूट्यूबवर भेटणार आहे. तर मित्रांनो, हे झाली आजच्या व्हिडिओ समाप्त. जर तुम्हाला हे व्हिडिओ छान वाटले असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकतात, कमेंट, शेअर आणि सबस्क्रिप्शनही करू शकतात. तोपर्यंत thank you.